असे विरोधी पक्ष जे सातत्याने मागची अडीच वर्ष सरकारला घटनाबाह्य म्हणत होते, ते आज नियमबाह्य विरोधी पक्ष नेतेपद कसे काय स्वीकारू शकतात? ते निश्चितपणे मुंबईकरांनी अतिशय सुस्पष्टपणे महायुतीच्या बाजूने हा निकाल दिलेला आहे आणि येत्या महानगरपालिका काय, येत्या सर्व निवडणुकांमध्ये महायुतीचं प्राबल्य मुंबई शहरामध्ये निश्चितपणे दिसेल.
भाजपचे आमदार पराग अळवणी सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं. विलेपार्लेच्या जनतेने बहुमताने तुम्हाला निवडून दिलेलं आहे. अधिवेशनात पुन्हा एकदा पाऊल ठेवताना कोणत्या अपेक्षा जनतेच्या घेऊन तुम्ही या सभागृहात आले?
नाही, विलेपार्ल्यांनी सातत्याने मला निवडून दिलेलं आहे आणि त्यामुळे तिसऱ्यांदा विधानसभेमध्ये येत असताना पार्लेकरांच्या अपेक्षा पूर्ण करणं हा प्राधान्याचा विषय असेल. मुंबईमध्ये मी अनेक वर्ष काम करतो आणि त्यामुळे मुंबईच्या समस्यांच्या संदर्भात सुद्धा इथे मांडणी करणं हा सुद्धा प्राधान्याचा विषय असेल.
विरोधकांनी एक अशी मागणी ठेवलेली आहे की विरोधी पक्षनेतेपद आपल्याला द्यावं, देण्यात यावं, पण संख्याबळ कुठेतरी जुळताना दिसत नाही. काय सांगाल?
बघा, हा नियम आहे की विरोधी पक्ष नेतेपद एखाद्या पक्षाला द्यायचं असेल तर त्या पक्षाकडे किमान दहा टक्के संख्याबळ असलं पाहिजे. आज संख्याबळ नसताना जे मागणी करतायत की आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद द्या, त्यांना मला एक सवाल विचारायचा आहे की गेली अडीच वर्ष तुम्ही सरकारला घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य सरकार करत राहिलात. अध्यक्षांचा नियम मानला नाहीत, अध्यक्षांचा निर्णय मानला नाहीत, सुप्रीम कोर्टाला सुद्धा एकदा जाऊन त्यांनी कोर्टाला सुद्धा त्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला त्यांच्या जजमेंटला. असे विरोधी पक्ष जे सातत्याने मागची अडीच वर्ष सरकारला घटनाबाह्य म्हणत होते, ते आज नियमबाह्य विरोधी पक्ष नेतेपद कसे काय स्वीकारू शकतात, त्याची कशी मागणी करू शकतात, हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे जर का आता हा पूर्णपणे अध्यक्षांचा अखत्यारीतला विषय आहे, माननीय अध्यक्ष महोदय ठरवतील तर ते त्यांना देऊ शकतात, त्यामुळे त्याच्यावर मी काही भाष्य करू शकत नाही. पण जर का माननीय अध्यक्षांनी विरोधी पक्ष नेतेपद कोणाला बहाल केलं नियमात बसत नसताना सुद्धा, तर त्या विरोधी पक्ष नेत्याला कोणी घटनाबाह्य किंवा नियमबाह्य विरोधी पक्ष नेतेपद म्हणणं मला आवडणार नाही, म्हणून मी हा प्रश्न विचारतो.
उद्धव ठाकरेंच्या पक्षाने विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ला, आता पालिका निवडणुकीच्या आधी पुन्हा ते हिंदुत्वाच्या दिशेने वळत आहेत, कशा प्रकारे बघताय?
बघा, हे अशा पद्धतीचं तळ्यात मळ्यात विचारधारेबद्दल नाही होऊ शकत. तुम्ही एकतर हिंदुत्ववादी असू शकता किंवा तुम्ही हिंदुत्ववादी असणार नाहीत. आम्ही लोकसभेला हिंदुत्ववादी नाही होत, आम्ही विधानसभेला राहून गेला आमचा, आता आम्ही महापालिकेला Hindu होत, असं मला वाटत नाही लोक स्वीकारतील. त्यामुळे खरं तर ह्या सगळ्याची सुरुवात जेव्हा काँग्रेसच्या सोबत गेले आणि आपलं हिंदुत्व डायल्यूट केलं तेव्हापासून याला सुरुवात झालेली आहे. आणि मला वाटत नाही की आता एक तात्पुरतं हिंदुत्व कोणी घेणार असेल तर लोक त्याला स्वीकार करतील. मी विलेपार्ले विधानसभेतनं निवडून आलेला आमदार आहे.
देव
विलेपार्ल्यामध्ये सर्वप्रथम सर्वात पहिल्यांदा Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या ची हाक दिली निवडणुकीमध्ये आणि त्या काळामध्ये अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांपैकी मी एक कार्यकर्ता होतो, ज्याला असं वाटत होतं की हिंदुत्वाची ही लढाई आहे आणि त्या सगळ्या मतदारांनी तेव्हा Shivsena ला प्रचंड बहुमताने निवडून दिलं होतं. आज त्या मतदारांची मनस्थिती ही आहे की जे काही Shivsena उबाठाची भूमिका घेत आहेत ती बरोबर नाही आहे आणि त्यामुळे मला वाटतं की आता काहीतरी तात्पुरती आयडिओलॉजी बदलणं, नंतर मग परत पुढच्या लोकसभेला राहुल गांधी सांगतील त्या पद्धतीने बोलणं हे लोकांना पसंत पडेल असं मला तरी वाटत नाही.
Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड बहुमताचं सरकार विराजमान झालेलं आहे. पुढच्या पाच वर्षात मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांकडून तुमच्या काय अपेक्षा असतात?
बघा, Devendra Fadnavis साहेबांनी दोन हजार चौदा ते एकोणीस मुंबईचा मेकओव्हर करायला प्रारंभ केला, जी आता कामं दिसायला लागलेली आहेत. Maharashtra च्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा, Maharashtra मधल्या अर्बन एरियाजमध्ये सुद्धा त्यांनी प्रचंड काम केलं आणि मला वाटतं की त्याच पद्धतीने त्याच गतीने Maharashtra चा विकास निश्चितपणे देवेंद्रजींच्या माध्यमातून होईल. त्यांना ती एक दूरदृष्टी आहे, विजन आहे आणि एक पाच वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे निश्चितपणे Maharashtra चा विकास आणखीन गतीने पुढे जाईल यात शंका नाही.
भाजपा आणि महायुतीला मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणात कौल दिलेला आहे. या निकालाचं प्रतिबिंब मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीतही उमटेल असं दिसतंय का?
नाही, निश्चितपणे मुंबईकरांनी अतिशय सुस्पष्टपणे महायुतीच्या बाजूने हा निकाल दिलेला आहे आणि येत्या महानगरपालिका काय, येत्या सर्व निवडणुकांमध्ये महायुतीचं प्राबल्य मुंबई शहरामध्ये निश्चितपणे दिसेल.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार पराग अळवणी. कॅमेरामॅन साक्षात सावंतसह मी सुहास शेलार, MahaMTB Mumbai.